मुंबईचं राजकारण पुन्हा एकदा रंगलंय, कारण बृहन्मुंबई महानगरपालिका बीएमसी निवडणुकीची रणधुमाळी सुरू होण्याच्या आधीच भाजपने एक महत्त्वाचा डाव टाकलाय. अंधेरी पश्चिमचे आमदार अमित साटम यांची मुंबई भाजपच्या अध्यक्षपदी नियुक्ती करून भाजपने उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला थेट आव्हानच दिलंय आणि अमित साटम यांच्या नेतृत्वाखाली भाजप मुंबईत आपली ताकद वाढवण्याच्या आणि बीएमसीवरती पुन्हा सत्ता मिळवण्याच्या तयारीत असल्याची सुद्धा चर्चा रंगली. तर मुंबईच्या राजकीय समीकरणांना ढवळून टाकणारी ही रणनीती काय आहे, तर कोण आहेत हे अमित साटम आणि त्यांच्या निवडीमुळे मुंबईचं राजकारण कसं बदलेल, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. मुंबईत भाजपच्या अध्यक्षपदी नियुक्ती झालेले अंधेरी पश्चिमचे आमदार अमित भास्कर साटम यांचा जन्म पंधरा ऑगस्ट एकोणीसशे शहात्तर रोजी मुंबईतील एका मराठी मध्यमवर्गीय कुटुंबात झाला आहे. मुंबईच्या गजबजलेल्या आणि वैविध्यपूर्ण वातावरणात त्यांचं बालपण गेलं. त्यांनी मिठीबाई कॉलेजमधून राज्यशास्त्र आणि समाजशास्त्र या विषयामध्ये बॅचलर ऑफ आर्ट्सची पदवी मिळवली. त्यानंतर त्यांनी Mahatma Gandhi Missions Institute of Management Studies and Research इथून मास्टर ऑफ मॅनेजमेंट स्टडीजची पदव्युत्तर पदवी घेतली आहे. शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी कॉर्पोरेट क्षेत्रात पाऊल टाकलं आणि टाटा टेलिसर्व्हिसेसमध्ये मानव संसाधन व्यावसायिक म्हणून काम सुरू केलं. पण साटम यांच्या आयुष्यातील खरा टर्निंग पॉइंट आला जेव्हा ते आध्यात्मिक गुरु श्री श्री रविशंकर यांच्या संपर्कात आले. त्यांच्या मार्गदर्शनाने प्रेरित होऊन साटम यांनी दोन हजार चार मध्ये कॉर्पोरेटमधली आपली नोकरी सोडली आणि पूर्ण वेळेसाठी समाजसेवा आणि राजकारणाच्या क्षेत्रामध्ये प्रवेश केला. हा निर्णय त्यांच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा क्षण होता, ज्याने त्यांना मुंबईच्या राजकीय रंगमंचावरती आणलं. राजकारणात प्रवेश करताना अमित साटम यांनी प्रथम स्थानिक पातळीवरती काम सुरू केलं. त्यांनी बृहन्मुंबई महानगरपालिकेचे नगरसेवक म्हणून देखील काम पाहिले. या काळात त्यांनी अंधेरी पश्चिम परिसरातील नागरी समस्यांवरती विशेष लक्ष केंद्रित केलेलं होतं, जसं की वाहतूक कोंडी, पाणी पुरवठा, स्वच्छता आणि आरोग्य सुविधा यांसारख्या मुद्द्यांवरती त्यांनी सातत्यानं आवाज उठवला. त्यांची आक्रमक शैली आणि सामान्य नागरिकांशी थेट संवाद साधण्याची पद्धती यामुळे त्यांनी स्थानिक पातळीवरती लवकरच लोकप्रियता मिळवली. नगरसेवक म्हणून काम करताना त्यांनी अंधेरी परिसरातील अनेक समस्यांचा पाठपुरावा केला. त्यांच्या या कामामुळे त्यांना जनतेत काम करणारा नेता म्हणून ओळख मिळाली आणि त्यामुळे स्थानिक राजकारणातील ही पहिली पायरी त्यांच्या पुढील मोठ्या राजकीय यशाची पायाभरणी ठरली. तर दोन हजार नऊ मध्ये अंधेरी पश्चिम हा विधानसभा मतदारसंघ नव्यानं अस्तित्वात आला. या मतदारसंघातील पहिली निवडणूक काँग्रेसचे अशोक जाधव यांनी जिंकलेली होती. पण दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील आलेल्या लाटेनं देशभरामध्ये परिवर्तन घडवून आणलं आणि याचा फायदा अमित साटम यांना त्यावेळी मिळाला. त्यांनी दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत अशोक जाधव यांचा चोवीस हजार मतांनी पराभव करून पहिला विजय मिळवला. या निवडणुकीत साटम यांनी अंधेरी पश्चिममध्ये भाजपचा झेंडा फडकावला आणि आपली राजकीय ताकद देखील दाखवून दिली. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा त्यांनी पुन्हा एकदा काँग्रेसचे अशोक जाधव यांचा अठरा हजार नऊशे बासष्ट मतांनी पराभव करून आपली पकड आणखी मजबूत केली.
तर दोन हजार चोवीसच्या वेळी साटम यांनी चौऱ्याऐंशी हजार नऊशे एक्क्याऐंशी मतं मिळवली, तर काँग्रेसच्या अशोक जाधव यांना पासष्ट हजार तीनशे ब्याऐंशी मतं मिळाली. आणि यावेळी सुद्धा साटम यांनी जाधवांचा एकोणीस हजार पाचशे नव्याण्णव मतांनी पराभव केला आणि विजयाची हॅट्रिक सुद्धा साधली. त्यामुळे त्यांची ही हॅट्रिक हे फक्त वैयक्तिक यश नसून शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसच्या प्रभावाला आव्हान देणारं ठरतंय हे मात्र स्पष्ट झालं. साटम यांनी या निवडणुकांमधून आपली आक्रमक शैली, जनतेशी असलेला थेट संपर्क आणि विकास कामांवरती भर यामुळे स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. तर अमित साटम यांची ओळख केवळ आमदार किंवा राजकीय नेता म्हणून नाहीये, तर मुंबईच्या नागरी समस्यांवरती सातत्यानं आवाज उठवणारा आक्रमक आणि अभ्यासू नेता म्हणून आहे. त्यांनी अंधेरी पश्चिममधील अनेक प्रकल्पांना खरं तर गती दिली आहे. विशेषतः जुहू बीच सुशोभीकरण प्रकल्प आणि गोखले पूल पुनर्बांधणी प्रकल्प यामध्ये त्यांची भूमिका ही महत्त्वाची ठरली आहे. गोखले पूल हा अंधेरी परिसरातील वाहतुकीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्याच्या पुनर्बांधणीसाठी साटम यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे हा प्रकल्प यशस्वीपणे पूर्ण झाला आणि त्यामुळे वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी मार्ग मिळाला, ज्यामुळे स्थानिकांमध्ये त्यांच्याप्रती विश्वास निर्माण झाला. तर साटम यांनी बी एम सी मधील भ्रष्टाचारावरतीही सातत्यानं टीका केलेली होती. एक त्यांनी एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार बावीस या काळामध्ये बी एम सी मध्ये तीन लाख कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप केला होता, ज्यामुळे शिवसेना ठाकरे गट आणि त्यांचे मित्रपक्ष यांच्यावरती दबाव वाढलाय. तर त्यांच्या या आक्रमक भूमिकेमुळे ते भाजपसाठी मुंबईतील एक प्रभावी आवाज बनले आणि येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीसाठी विरोधकांना हा आवाज भारी पडू शकतो आणि त्यामुळे पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत अमित साटम यांची मुंबई भाजपच्या अध्यक्षपदी आता नियुक्ती करण्यात आली. अमित साटम यांची मुंबई भाजपच्या अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेत माध्यमांशी संवाद साधलाय. त्यावेळी ते म्हणाले की नव्या संघटनात्मक रचनांकडे अमित साटम यांच्याकडे आता भार देण्यात आलेला आहे. अमित साटम तीन वेळा आमदार म्हणून निवडून आलेत. नगरसेवक ते आधी होते, प्रदीर्घ काळ ते राहिलेले आहेत, संघटनात्मक जबाबदाऱ्या पार पाडलेल्या आहेत, अभ्यासू आणि आक्रमक अशी त्यांची शैली आहे. अमित साटम यांची प्रतिमा ही चांगली आहे असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. मुंबईच्या राजकारणाची जाण आणि कल्पकता सुद्धा त्यांच्याकडे आहे. येत्या काळात त्यांच्या नेतृत्वाखाली भाजप मुंबईत घोडदौड राखेल आणि असा विश्वास देखील देवेंद्र फडणवीस यांनी यावेळेस व्यक्त केलाय. पुन्हा महायुतीची मुंबईत सत्ता येईल असा विश्वास सुद्धा त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलाय. सर्व संघटनात्मक जबाबदाऱ्या ते चांगल्या पद्धतीनं पार पाडतील, सर्व ज्येष्ठ नेते मंडळी त्यांच्या पाठीमागे आहेत. अमित साटम यांना शुभेच्छा देतो असं देवेंद्र फडणवीस यावेळी बोलताना म्हणाले. त्यामुळे आता लवकरच येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपच्या या खेळीचा परिणाम काय होतोय हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती भाजपकडून करण्यात आलेल्या या नवीन बदलाचा परिणाम काय होईल ते आम्हाला कमेंटच्या द्वारे तुम्ही सुद्धा नक्की कळवू शकता. धन्यवाद.